मस्त थंडगार पावसात गरमागरम मिरची वडा बनवला. चार दिवसापूर्वी ना मी ह्या मार्केटमधून जाड्या मिरच्या आणल्या होत्या मिरची वडा बनवायला. तर आज म्हटलं भरपूर पाऊस पडतोय तर तर वडा मिरची वडा करूया म्हणून मग मी ह्या मिरच्या स्वच्छ धुतल्या, पुसल्या आणि मग त्यांना उभी चीर दिली आणि अशा प्रकारे सगळ्या मिरच्या त्या उभ्या चीर देऊन देऊन घेतल्यात. आणि मी पाच बटाटे कुकरला पा शिट्टी काढून ते उकडून घेतले. आता त्याची ना मी सालं काढून घेणार आहे आणि थंड झाल्यावरतीच ते आपल्याला सालं काढून ते मॅश करून घ्यायचे. तर मी ह्या मॅशरने ते असे मॅश करून घेते आहे. सगळे आपले बटाटे असे मॅश करून घेतले आहेत बघा ह्याप्रमाणे. पाच सहा हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या आणि दीड इंच आलं मिक्सरमध्ये घालून ना ते जाडसर असं वाटून घेतलं आहे मी. हे बघा ह्याप्रमाणे. कढईमध्ये एक चमचा तेल घातलं आणि तेल तापल्यावरती ना त्याच्यात एक चमचा जिरं, पाव चमचा हिंग टा घातला आणि जिरं फुलल्यावरती ना आपण हे जे मिरची आलं लसूण वाटलं होतं ना ते वाटून त्याच्यामध्ये टाकून ना ते परतवून घेतलं. आणि मग त्याच्यामध्ये आपण हा जो मॅश केलेला बटाटा होता ना तो मग त्याच्यामध्ये घातला आणि तेही त्याच्यात परतवून घेतलं, बारीक गॅस करून घेतला आणि मग ते सगळा मसाला त्या बटाट्याला लावून घेतला. आणि मग त्याच्यामध्ये ना मी चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, हळद आणि एक चमचा धणाजीर धणा पावडर हे घालून ते पण चांगलं असं त्या बटाट्याला लावून घेतलं. आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी एक चमचा चाट मसाला घातला आहे. तुम्ही आमचूर पावडर घातलात तरी चालेल. आणि अशा प्रकारे हे सगळं सारण ना मी एकत्र करून घेतलं. मग त्याच्यामध्ये एक बारीक कापलेला कांदा घातला आणि तो परतून घेतला. आपल्याला हा कांदा शिजवायचा नाही आहे. मग मी ते सारण खाली काढलं, पुन्हा तो कांदा व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेतला. आणि आता आपण हे सारण आहे ना थंड करायला ठेवूया.
आता ते थंड करून घेऊ.
आपण हे तयार केलेलं सारण ना आता थंड झालं आहे. मग त्याच्यामध्ये ना मी भरपूर सारी कोथिंबीर घातली आणि सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आणि अशा प्रकारे आपलं हे सारण तयार झालं. आता ह्या मिरच्या मी कापून ठेवल्या होत्या ना त्याच्यामध्ये ना हे असं दाबून दाबून आपल्याला सारण भरायचं आहे. तर माझ्या ह्या ना मिरच्या मी मला मोठ्या मिळाल्या होत्या, पण तुम्ही ना मीडियम साईजच्या मिरच्या घ्या, म्हणजे ते तळायला वगैरे पण बरं पडतं आपल्याला. तर मग हे बघा अशा प्रकारे ना मी सगळं सारण त्या मिरच्यांमध्ये ना मी भरून घेतलं. हे बघा. आणि ना एका मिरचीला उरलं ना तर ते मी बाहेरून असं लावून घेतलं जोधपुरी मिरचीसारखं. डब्यामध्ये बेसन घातलं, त्याच्यामध्ये ओवा घातला क्र हातावरती असा मळून आणि अर्धा चमचा पाऊण चमचा साधारण लाल तिखट टाकलं आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि थोडं थोडं पाणी घालून ना ते बॅटर तयार करून घेतलं. पण ना थोडं बेसन कमी वाटलं म्हणून परत पुन्हा थोडं बेसन आणि खायचा सोडा घालून ना असं छान बॅटर तयार करून घेतलं. वहिनी पण आली आहे माझ्या मदतीला. आणि मग त्या बॅटरमध्ये ती मिरची बुडवली आणि कढईमध्ये सोडून घेतली. तर आता त्या मिरच्या मोठ्या होत्या ना, मग खूप तेल घालावं लागणार म्हणून मग आम्ही ना त्यावर रुंद कढई घेतली आणि त्याच्यावर ती मिरची सोडली आणि त्याच्यावर तापलेलं तेल असं वरून सोडलं आणि त्यामुळे ना मस्त मिरची भाजली गेली आणि एवढा सुंदर हा मिरची वडा झाला होता ना खरंच. फक्त तुम्ही घेताना छोट्या मिरच्या घ्या, म्हणजे ते तळायला अशा आपल्याला बऱ्या पडतील. आणि अशा प्रकारे ना मस्त सगळ्या मिरच्या ना आम्ही तळून घेतल्या. ते बघा पलटी केलं, किती सुंदर मिरच्या तयार हो झाल्यात ना.
तर हे बघा, दोन्ही बाजूनी मस्त मिरच्या मी तळून घेतल्यात आणि एवढ्या मस्त खुसखुशीत झाल्या होत्या ना, आणि आतलं सारणसुद्धा ना खूप भारी लागत होतं. तर अशा प्रकारे ना मी सगळ्या मिरच्या तळून घेतल्यात. हे बघा, हे दुसऱ्यांदा टाकले होते ते आणि अशा प्रकारे ना सगळ्या मिरच्या तळून घेतल्या. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा फक्त छोटी साईजमध्ये आणा आणि करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.